जय महाराष्ट्र मंडळी. ऊस, आले, द्राक्ष यांचे उत्पादन घेणारा महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेला दत्त देवस्थान औदुंबर पहिलवानांचा तालुका म्हणजे पलूस. महाराष्ट्रातील पहिला कुस्ती आखाडा बांबवडे अशी सर्व ओळख असणारा पलूस कडेगाव मतदारसंघात राजकीय वर्तुळात काय चाललंय याचा ठोकताळा आज आपण पाहू. नमस्कार मंडळी, मी पी के भांडवलकर सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. राजकीय घडामोडी आणि ताज्या अपडेटसाठी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. पलूस कडेगाव मतदारसंघाचा आढावा सध्याची स्थिती पाहिली तर काँग्रेसचे विश्वजीत कदम विरुद्ध भाजपकडून संग्रामसिंह देशमुख अशीच लढत होईल अशी जनतेमध्ये चर्चा सुरू आहे आणि जनतेलाही अशीच लढत अपेक्षित आहे. या मतदारसंघाच्या इतिहासात डोकावले तर असे दिसून येते की एकेकाळी हा मतदारसंघ दुष्काळाने होरपळाला अशी ओळख होती. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये स्वर्गवासी पतंगराव कदम यांना पराभूत करून अपक्ष लढलेले स्वर्गवासी संपतराव अण्णा देशमुख आमदार झाले. त्यावेळी महायुती सरकारकडून त्यांना मंत्रिपदाची संधी होती. ही संधी त्यांनी नाकारली आणि मंत्रिपदाच्या बदल्यात कडेगाव पलूससाठी टेंभू योजनेची मागणी केली. त्यावेळच्या सरकारने मागणी मान्य केली. दोन हजार नऊ पर्यंत मतदारसंघात हिरवी सृष्टी निर्माण झाली. देशमुखांच्या दूरदृष्टीमुळे मतदारसंघाचे चित्र बदलले. दुष्काळी तालुका सुजलाम सुफलाम झाला. सामान्याच्या खिशातील उत्पन्न वाढू लागले. एकोणीसशे शहाण्णव ला संपतराव अण्णा देशमुख यांचे अकाली निधन झाले. आगामी पोटनिवडणुकीत त्यांचे पुतणे श्री पृथ्वीराज देशमुख आमदार झाले. नंतरच्या सन एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चौदा पर्यंतच्या सर्व निवडणुकात स्वर्गवासी पतंगराव कदम निवडून आले. मात्र सर्व निवडणुकांमध्ये पतंगराव कदम साहेबांनी विजय तेवढा सोपा गेला नव्हता. नेहमी अटीतटीचा सामना त्यांना पाहायला मिळाला. दोन हजार अठराला पतंगराव कदम साहेबांचे निधन झाल्यानंतरच्या पोटनिवडणुकीत विश्वजीत कदम बिनविरोध आमदार झाले. पलूस कडेगाव मतदारसंघाच्या सन दोन हजार एकोणीसच्या सार्वत्रिक निवडणुकीत संग्राम देशमुख यांची कणखर तयारी असतानाही शिवसेनेच्या हट्टापायी त्यांना माघार घ्यावी लागली. तत्कालीन शिवसेना उमेदवार संजय विभूते यांना केवळ नऊ हजार मते मिळाली, तर नोटाला वीस हजार मते मिळाली. नोटाला मिळालेली मते पाहून विश्वजीत कदम यांच्या काळजाचा ठोका नक्कीच चुकला असेल. विश्वजीत कदमांच्या नेतृत्वातील पाच वर्षात झालेल्या विकास कामाबाबत जनतेत नाराजी असल्याची चर्चा सुरू आहे. मात्र याच्या उलट संग्राम देशमुख यांनी जिल्हा परिषदेतून मोठ्या प्रमाणावर विकास कामे केली असे जनतेतून बोललं जातं. यामध्ये पलूस कडेगाव मतदारसंघातील टेंभू योजनेपासून वंचित असणाऱ्या गावांसाठी संग्राम देशमुख यांनी सातत्याने केलेला पाठपुरावा विशेष महत्त्वाचा आहे. पलूस कडेगाव मतदारसंघात सध्या तरी अटीतटीचा सामना किंवा काटेकी टक्कर अशी स्थिती आहे. विधान परिषद सदस्य श्री अरुण लाड यांचे पुत्र शरद लाड यांनीही महाविकास आघाडीकडून उभे राहावे अशी जनतेतून मागणी होत आहे. मात्र महाविकास आघाडीने लाड यांना उमेदवारी न दिल्यास लाड यांनी दूरदृष्टी असलेले संग्राम देशमुख यांना पाठिंबा द्यावा असे जनतेतून बोललं जात आहे. या लढाईत विश्वजीत कदम अपराजित राहतील की संग्राम देशमुख यांच्याकडे तालुक्याचे नेतृत्व देतील हे पाहणंही महत्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, कडेगाव पलूसमध्ये कोण आमदार व्हावा असं तुम्हाला वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.